दरवर्षीप्रमाणे आमच्या श्रीदेव कुंकेश्वरचे दर्शन घेण्याचा योग येतो आणि आशीर्वाद घेण्याची संधी आम्हाला मिळते या भागाचा लोकप्रतिनिधी मी गेल्या दहा वर्षापासून करतो ही माझी तिसरी टर्म आहे आणि दरवर्षी ह्या पूर्ण यात्रेच्या फक्त दर्शनापुरतं नाही पण एकंदरीत तयारीपासून या यात्रेमध्ये येणाऱ्या प्रत्येक नागरिकांचे सुविधा प पर्यंत बघण्याचे सगळ्याच्या सगळ्या गोष्टी आम्ही श्रीदेव कुंडकेश्वर ट्रस्ट असो इकडचे सरपंच महोदय असो इकडच्या जिल्हा परिषद पंचायत समिती सदस्य असो आणि आमदार म्हणून मी आणि सन्मान्य राणेसाहेब खासदार म्हणून आम्ही सातत्याने एक दुसऱ्याच्या संपर्कात राहून ही यात्रा यशस्वी कशी होऊ शकते कारण का या यात्रेला ह्या आमच्या देवस्थानाला फार वेगळं महत्त्व आहे कोकणाची काशी म्हणून या आमच्या देवस्थानाची ओळख र फक्त राज्यभर नाही देशभरामध्ये आहे आणि म्हणून देशाच्या कानकोपऱ्यातून येणारा इथे जो महादेवांचे जे भक्त आहेत त्यांना योग्य सुविधा मिळाल्या पाहिजेत त्या दृष्टिकोनातून आम्ही सगळेजण एक दुसऱ्याच्या संपर्कात राहून ही यात्रा यशस्वी करण्याच्या दृष्टिकोनातून आम्ही संवाद साधत असतो आज जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून मी असो कलेक्टर मॅडम असो किंवा प्रत्येक डिपार्टमेंटचे जे प्रमुख आहेत आम्ही ह्याच्या अगोदर दो दोन ते तीन वेळा या यात्रेच्या नियोजनासाठी भेटलो प्रत्येकाने आपल्या ह्या यात्रेला यशस्वी करण्याच्या दृष्टिकोनातून आपल्या आपल्या खात्याच्या माध्यमातून काय योगदान देऊ शकतो या यात्रा अतिशय सोपी कशी करू शकतो या दृष्टिकोनातून प्रत्येकजण योगदान देत आलेलं आहे मेहनत करता आहेत आज प्रत्येकजण आपल्या आपल्या कामालाही लागलेलं आहे या वर्षी ही यात्रा प्लास्टिक मुक्त करावी यासाठी आमच्या जिल्हा परिषदचे सगळे अधिकारी न्या आमच्या जिल्हा परिषद सीओनच्या माध्यमातून कामाला लागलेले आहेत आणि म्हणून ह्या यात्र ही यात्रा जी आमची श्रीदेव कुंकेश्वरची आहे जेथे धार्मिक आणि एकंद्रित पूर्ण इतिहासाला येथे फार वेगळं महत्त्व असल्यामुळे या यात्रेला यशस्वी बनवण्यासाठी आम्ही सगळेजण सज्ज होतो आणि जे काय वातावरण एकंदरीत दिसत आहे त्याच्यामुळे निश्चित पद्धतीने आमच्या जे काय प्रयत्न आहेत ते यशस्वी होत असताना दिसत आहे आता केंद्र सरकारची प्रसाद नावाची स्कीम आहे योजना आहे त्याच्या अंतर्गत धार्मिक स्थळांचा विकास यासाठी मोठ्या प्रमाणामध्ये केंद्र सरकार निधी दे देते आणि राज्य सरकार पण आता त्यांनी धार्मिक स्थळांच्या विकासासाठी विविध पद्धतीने योजना काढलेल्या आहेत या सगळ्या योजनांचा फायदा घेऊन आमच्या ह्या श्रीदेव कुणकेश्वराचा विकास आणि अजून एकंदरीत इथे सुविधा वाढव जसं आता आपण काशी विश्वनाथला जाता किंवा महाकाळेश्वरला जाता तिथे जे काय एकंदरीत तुम्ही विकास जो झालेला आहे तो तुम्हाला अनुभवाला भेटतो तोच आमच्या ह्या कोकणातल्या काशीचा विकास आम्ही कसा करू शकतो ह्या दृष्टिकोनातून आम्ही केंद्र आणि राज्य सरकारच्या संपर्कात आहोत पालकमंत्री म्हणून माझी जबाबदारी असेल येणाऱ्या तीन चार वर्षामध्ये निधी उपलब्ध करून तो विकास इथे पण लोकांना अनुभवायला भेटेल या दृष्टिकोनातून माझं काम सुरू आहे बघा एक लक्षात घ्या काल काँग्रेसच्या निर्लज्ज अशा प्रदेशाध्यक्षांनी जे नेहमीच काँग्रेस पक्ष जसं मी म्हणतो एक हिंदूद्वेषी पक्ष आहे हिंदू समाजाच्या विरोधात आणि तुष्टीकरणाच्या राजकारणामध्ये नेहमी अग्रेसर राहिलेला पक्ष म्हणून काँग्रेस पक्षाची ओळख आहे आणि त्यांच्या प्रदेशाध्यक्षांनी आमच्या छत्रपती शिवाजी महाराजांची तुलना एका हिंदूद्वेषी टिप्याशी केलेला आहे हिंदुवी स्वराज्याची स्थापना म्हणजे हिंदू समाजाच्या संरक्षण करण्यासाठी स्वराज्याची स्थापना ही आमच्या छत्रपती शिवाजी महाराजांनी केलेली आहे होती आणि त्यांची तुलना ज्या टिप्याशी हे लोक करत आहेत त्या टिप्याचा इतिहास या सकपाळने वाचला आहे का स्वतः टिप्या ज्याला तुम्ही टिपू सुलतान आम्ही त्याला टिप्या म्हणतो त्यांनी मी, मी आठ हजार म मंदिरं तोडली हे स्वतः उद्गार टिप्याने काढलेले आहेत स्वतःच्या तोडणे आठ हजार मंदिरं तोडलेली आहेत आता इतिहासामध्ये एकतरी मंदिर किंवा एक तरी, तरी धर्मस्थळाला चुकीच्या पद्धतीने महा छत्रपती शिवाजी महाराजांनी पाहिलं का उलटं तोडलेली मंदिरं उभं करण्याचं काम स्वराज्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांनीच केलेलं आहे जे इस्लामीकरण मोठ्या प्रमाणामध्ये सुरू होतं त्याच्या त्याच्याविरोधात छत्रपती शिवाजी महाराजांनी हिंदवी स्वराज्याची स्थापना केली त्या आमच्या छत्रपती शिवरायांना ह्या टिप्याशी तुलना करण्याची हिंमत हा काँग्रेसच्या प्रदेशाध्यक्ष करत असेल तर आमच्या या हिंदू राष्ट्रामध्ये आम्ही कधीही सहन करणार नाही कदापि होऊन देणार नाही आणि म्हणून त्यांना ही कडक इशाराच आहे परत अशी कधी हिम्मत केली तर महारा म, शिवाजी महाराजांचे मावळे त्यांना महाराष्ट्रात फिरणं त्यांचं अवघड करून टाकतील मुश्किल करून टाकतील आणि म्हणून परत अशा पद्धतीची हिंमत या मुघलांच्या आणि टिप्यांच्या जे काही त्यांच्या जे पिल्लावळ आहे ना काँग्रेसच्या नावाने त्यांनी करू नये एवढं धमकीवाचा इशारा मी त्यांना देतो आहे दाखल झालाच पाहिजे कारण का टिप्यानी आमच्या हिंदू समाजाच्या विरोधात सर्वात जास्त धर्मांतर हिंदूंचं ह्याच टिप्यानी केलेल्या आहेत त्याची तुलना तुम्ही शिवाजी महाराजांबरोबर करता अरे शिवाजी महाराजांचा काय इतिहास होता शिवाजी महाराजांनी हिंदू समाजासाठी काय केलेलं होतं छत्रपती संभाजी महाराजांनी काय केलं होतं आणि तुम्ही कोणाबरोबर त्याची तुलना करताय आता ते जे काही मालेगावमध्ये ते जे काय दालनामध्ये टिप्याचं जे काय का त्यांनी होर्डिंग लावली होती फोटो लावला होता निवडणुकीच्या अगोदर हेच इस्लाम पार्टी आणि एम आय एमवाले वाले जय भीम आणि जय भीम मोडतात आणि निवडून आल्यानंतर उपमहापौर बसल्यानंतर तिथे टिप्याबरोबर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा फोटो तरी लावण्याची हिंमत करतायत का म्हणजे ह्या सगळ्या गोष्टी यांचे जे काही जिहाद करण्याचा जो काही इथे प्रयत्न आहे इथे हिरवकरण करण्याचा जो प्रयत्न आहे इस्लामीकरण करण्याचा जो प्रयत्न आहे तो योग्य वेळ ओळखून या हिरव्या सापांना इथे ठेचण्याचं काम आमच्या देवाभाऊचं सरकार निश्चित पद्धतीने करेल एवढं मी विश्वासाने सांगतो साहेब महाराष्ट्र पालता घातला असता तर निकालाचे आकडे नक्की बदलले असते स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत निकालाचे आकडे बदलले असते संजय राऊत आणि सामनाथ ठाकरे बंधूंचे कान टोचले हो तो महाराष्ट्र पालता घालण्यासाठी घरांच्या बाहेर निघायला लागतं ना मुंबई पालती घातली होती काय झालं मुंबईमध्ये सत्ता आली नाही म्हणून संजय राजाराम राऊतला बोलून की थोडं जरा शुद्धी जेवढा लवकर येतील तेवढं बरं आहे साहेब मालेगाव इस्लाम पार्टी राज्यात विस्तार करणार आज मालेगाव इस्लाम पार्टीचे राज्यव्यापी संमेलन आहे राज्यासह परराज्यातील पदाधिकारी उपस्थित राहतात हे लक्षात घ्या अशा इस्लाम पार्टी एम आय एम पक्ष हे पी पी एफ आय आणि आय एस आय सारख्या अत्यरित संघटनापेक्षा काही वेगळं नाहीत जे पी एफ आय आणि आय एस आयचा अजेंडा आहे की ह्या राज्यात ह्या देशात ह्या देशाला दोन हजार सत्तेचाळीसपर्यंत इस्लाम राष्ट्र करायचा तेच ह्या इस्लाम पार्टी आणि एम आय एमचा हेतू आहे जसा आपण अतिरेकांना ठेचून ठेचून संपवतो तसाच ह्या इस्लाम पार्टी आणि एम आय एमवाल्यांचा हसर करायला पाहिजे कारण हे काय जे ज्यांचे नेते स्वतःच्या भाषणामध्ये पंधरा मिनटं पोलीस बाजूला करा आम्ही हिंदूंना संपू असं भाषण देणारे कधी राजकीय पक्ष असू शकत नाही म्हणून योग्य वेळी ह्या इस्लाम पार्टी आणि ह्या एम आय एम सारख्या पक्षांना अतिरेकी संघटनांवर बंदी घातली पाहिजे धाराशिव जिल्हा परिषद अध्यक्षपदासाठी अडीच अडीच वर्षाचा फॉर्म्युला ठरतोय शिवसेनेचा भाजपला प्रस्ताव फडणवीस शिंदे आता ह्या ह्या गोष्टी वरच्या पातळीवर ठरतात त्यावर मी भाष्य करणं उपयोग योग्य नाही रोहित पवार आणि आपलं केंद्रीय मंत्री आहेत एक रोहित पवार डोनाल्ड ट्रम्पला पण पत्र लिहू शकतात पुटिनला पण पत्र लिहू शकतात हां किंवा अंतराळमध्ये कोण काय बसला असेल त्यालाही पत्र लिहू शकतात ते काय त्यांना सगळं शक्य आहे ना साहेब तब्बल चौदा लाखाची लाच घेणाऱ्या संभाजीनगरच्या पोलिसांचा व्हिडिओ व्हायरल होतोय पोलिसात मोठी खळबळ परत तुम्हाला सांगतो आमच्या राज्याचं नेतृत्व हे आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब करतायत झिरो टॉलरन्स टू करप्शन भ्रष्टाचारमुक्त महाराष्ट्र हे आमचं देवाभाऊंचं भ्रीद वाक्य आहे म्हणून मला विश्वास आहे या राज्यामध्ये कोणी अगर भ्रष्टाचार करत असेल तर आमच्या देवाभाऊचं सरकार त्याला सोडणार नाही आणि योग्य ती शिक्षा देणार भारत पाकिस्तान सामना उत्तर असेल नक्कीच असणार हिरव्या सापांना ठेचण्याची जिथे जिथे संधी भेटेल मग ते निवडणुकीमध्ये असो किंवा मैदानात असो आमच्या भारताचे ना खेळाडू सोडणार नाही सैनिक सोडणार ना आम्ही सोडणार